बुलेटिनच्या सुरुवातीला राजकीय वर्तुळातून एक अत्यंत महत्त्वाची बातमी. Praful Patel आणि Sunil Tatkare यांनी Amit Shah यांची भेट घेतली आहे. या भेटीमध्ये राज्यातील महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा झाली आहे. तसंच मनपा निवडणुका शक्य असेल तिथे युती करावी असा सल्ला Amit शहांनी नेत्यांना दिला. NDTV मराठीच्या विश्वसनीय सूत्रांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. तर Praful Patel आणि Sunil Tatkare यांनी आज Amit Shah यांची भेट घेतलेली आहे आणि या भेटीमध्ये राज्यातील महत्त्वाच्या विविध मुद्द्यांच्या संदर्भात चर्चा झाली आहे. तसेच मनपा निवडणुकांमध्ये शक्य असेल तिथे युती करावी असा सल्लाही Amit शहांनी या नेत्यांना दिलेला आहे. त्यामुळे आता राज्यामध्ये माहिती म्हणून कसा निर्णय घेतला जातो, स्थानिक पातळीवर सुद्धा काय निर्णय होतो याकडे अर्थातच लक्ष असेल. NDTV मराठीच्या विश्वसनीय सूत्रांनी या बैठकीच्या संदर्भातली ही माहिती दिली आहे. तर Amit शहांनी या सगळ्या संदर्भात मार्गदर्शन सुद्धा केलेलं आहे. राष्ट्रवादीचे दोन महत्त्वाचे नेते हे Amit Shah यांच्या भेटीसाठी दाखल झाले. रामराजे शिंदे आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घेऊयात. रामराजे, शहांसोबतच्या बैठकीमध्ये नेमकं काय काय घडलं?
बिलकुल, आज खरं तर दोन महत्वाच्या बैठका झाल्या आणि दोन्ही राष्ट्रवादीचे महत्वाचे खासदार जे आहेत त्यांनी Amit Shah यांची भेट घेतली. अगोदर भेट घेतली ती शरद पवार यांच्या एनसीपीच्या खासदारांनी भेट घेतली सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वामध्ये, आणि दुसरी जी भेट घेतली ती म्हणजेच की Praful Patel आणि Sunil Tatkare यांनी भेट घेतलेली आहे. आणि Amit Shah यांनी Praful Patel आणि Sunil Tatkare यांना सांगितलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल तिथे युती करणं गरजेचं आहे आणि अशा प्रकारचा सल्ला पण दिलेला आहे की जिथे शक्य आहे तिथे युती करा. त्यामुळं आता पुन्हा राज्यामध्ये हे नेते बसणार आहेत आणि कोणत्या ठिकाणी कोणत्या महापालिकेमध्ये युती करता येईल आणि कोणत्या महापालिकेमध्ये मैत्रीपूर्व लढत करता येईल या संदर्भात या संदर्भामध्ये चर्चा होईल आणि त्यानंतर निर्णय घेण्यात येणार असल्याची माहिती मिळते. परंतु ही Amit Shah यांच्यासोबतची जी भेट आहे ती साधारणतः वीस मिनिट झालेली आहे. वीस मिनिटांमध्ये युतीच्या संदर्भामध्ये आणि इतर महत्वाच्या दोन मुद्द्यावर चर्चा झाल्याची आपल्याला माहिती मिळाली आहे. परंतु इतर कोणते मुद्दे होते त्या संदर्भातची माहिती अद्यापही गुलदस्त्यात आहे.
बरोबर, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.